घरात भाजीला काहीच नसेल किंवा मग नाश्त्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही हा कुरडयाचा भुगा बनवू शकता. नूडल्सलाही मागे टाकेल इतका चटपटीत नाश्ता आहे हा. बरेच लोक याला चपातीसोबत खातात, पण मला हा नुसताच खायला आवडतो. खूप म्हणजे खूप मस्त लागतो. खूप कमी साहित्यात खूप चटपटीत रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनललाही सबस्क्राईब करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आता कुरडयाची भाजी किंवा मग नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला कुरडया घ्यायच्या आहे. माझ्याकडे भुगा होता राहिलेला, तो घेतलेला आहे मी. तुमच्याकडे असा भुगा नसेल तर तुम्ही कुरडया देखील तोडून घेऊ शकता. ह्या आता आपल्याला भिजत घालायच्या आहे. ह्या मी एका भांड्यात काढून घेतल्या. भिजत घालण्या अगोदर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, आपण कुरडया बनवतो आणि त्या उन्हात वाळायला घालतो, मग त्यावरती कदाचित धूळ बसू शकते, त्यामुळे आपल्याला ह्या एकदा धुवून घ्यायचं आहे. ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात दुसरं पाणी टाकायचं आहे आणि हे आता आपल्याला 20 ते 25 मिनिट भिजू द्यायचे आहे, थोड्याशा नरम होईपर्यंत.
आता ह्या कुरडया भिजत आहेत तोवर आपल्याला लगेच कांदा, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. लसूण मी अगोदर बारीक बारीक कट करून घेते. मिरच्या देखील कट करून घेते. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरच्या थोड्या जास्त घेऊ शकता. कांदा देखील कट करून घेऊयात. असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. लगेच कोथिंबीर देखील कट करून घेते. कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर मी कट करून घेतलेले आहे. लगेच आपण भाजी बनवून घेऊयात. कुरडई देखील आपले छान भिजलेले आहे, तुम्ही पाहू शकाल.
असा तुकडा पडतो याचा, जास्तही आपल्याला भिजवायचे नाही. लगेच हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. जास्त जर आपण याला भिजवलं तर मग काय होतं, याचा गाळा होतो आणि भाजी अशी चिकट चिकट होते, खायला ती बरोबर लागत नाही. त्यामुळे जास्तही भिजवून घ्यायचं नाही आहे. हे मी पिळून वगैरे घेतलेलं नाही आहे, पाण्यातून फक्त साईडला काढून ठेवलेलं आहे. आता लगेच गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला तेल घालायचं आहे. एक पळी तेल घालते मी. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला यात लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा तळू द्यायचा आहे. असा हलकासा सोनेरी कलर आला लसणाला की लगेच आपल्याला यात मिरची घालायची आहे. कांदा देखील घालायचा आहे लगेच. आणि आता कांदा सॉफ्ट होईपर्यंत, सोनेरी कलरचा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा असा सॉफ्ट झाला की लगेच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद तेलात छान परतवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच अर्धा चमचा लाल तिखट घालते मी. हिरवी मिरची देखील घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमी घालायचं आहे. तुम्ही एकतर लाल तिखट देखील घालू शकता किंवा एकतर हिरवी मिरची देखील घालू शकता किंवा दोन्हीही घालू शकता. त्यानंतर लगेच आता भिजवलेल्या कुरडया आपल्याला यात घालायच्या आहे. मीठ घालायचं आहे. थोडासा मॅगी मसाला घालते मी. ह्या मी नुसत्याच खाणार आहे, म्हणजे भाजी म्हणून नाही तर असाच नाश्ता म्हणून बनवलेला आहे मी, त्यामुळे मॅगी मसाला घातलेला आहे मी. तुम्ही भाजी म्हणून बनवत असाल तर तुम्ही थोडासा कुठलाही घरगुती मसाला यात घालू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप झटपट तयार होते ही कुरडयाची भाजी, बिलकुल जास्त वेळ लागत नाही याला. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सर्व मसाला या कुरडयाला लागेल. हे असं व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट फक्त आपल्याला ह्या झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर आपल्याला यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि कुरडयाचा भुगा आपला रेडी आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान सुटसुटीत भाजी आपली तयार झालेली आहे. लगेच गॅस बंद करते मी आणि भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ही भाजी आता पोळीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत तोंडी लावू शकता, भाकरीसोबत देखील खाऊ शकता. मी ही नुसतीच खाणार आहे, मला खूप आवडते अशी भाजी, खूप छान लागते ही भाजी. कधी कधी पोहे उपमा खाऊन बोर झालात तर असा चटपटीत नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि तुमच्याकडे कुरड्याचा भुगा नसेल तर तुम्ही कुरड्या तोडून तोडून हा नाश्ता नक्कीच बनवाल, याची 100% खात्री आहे मला. त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.
मस्त Bye bye.